माजलगाव मतदारसंघात कोणाची मर्जी चालणार? माजलगाव मतदारसंघ हा प्रकाश सोळंके आमदार असलेला मतदारसंघ आहे. याच्या आधी RTGचा देशमुख 2014ला भाजपकडून निवडून आले होते आणि त्याआधी 2009ला प्रकाश सोळंके हेच आमदार होते. आता मात्र मतदारसंघामध्ये 2024ला यावेळेस अर्धा डझन नेत्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. ते कोण उमेदवार आहेत ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ता. यावेळेस OBC उमेदवार देखील खूप इच्छुक आहेत. माजलगाव मतदारसंघामध्ये 2019ला रमेश आडसकर व प्रकाश सोळंके यांच्यात लढत झाली. यामध्ये प्रकाश सोळंके यांचा विजय झाला आणि रमेश आडसकर यांचा पराभव स्वीकारावा लागला. रमेश आडसकर हे बाबाराव आडसकर यांचे चिरंजीव आहेत. आडसकरांचा हा बडा संपूर्ण मतदारसंघाला माहिती आहे. त्याचबरोबर विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनी 2 दिवसांपूर्वी त्यांनी एक निर्णय घेतला आणि राजकारणातून निवृत्त झाल्याचे त्यांनी माध्यमांसमोर सांगून टाकलं. त्याचबरोबर त्यांनी असं वक्तव्य केलंय की त्या वक्तव्याची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होते. माझं वय झाल्यामुळं मी तरुणांना संधी देतोय. पवार साहेबांनी जर असं केलं असतं तर त्यांचं घर फुटलं नसतं. या वक्तव्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. त्यांचेच पुतणे जयसिंग सोळंके यांना राजकीय वारसदार त्यांनी घोषित करून टाकलं. मात्र मतदारसंघात वेगळी चर्चा आहे. मराठा समाजाला घाबरून प्रकाश सोळंकेंनी पळ काढला अशा अनेक चर्चांना मतदारसंघात चालू आहेत. जयसिंग सोळंके यांना महायुती सरकारमध्ये तिकीट मिळणार का? तिकीट मिळालं तर आडसकरांचं काय होणार? माजलगाव मतदारसंघाचं हे गणित वेगळंच आहे. त्याबरोबरच OBC उमेदवार देखील आता गुडघ्याला बासिंग बांधून उभे आहेत. त्यामध्ये वडवणीतील युवा चेहरा आणि पंकजाताई यांचा लाडका कार्यकर्ता म्हणून बाबरी मुंडे हे आहेत. ते वडवणीचे माजी नगराध्यक्ष यांचे सुपुत्र आहेत. तर वडवणी आणि धारूर या दोन तालुक्यामध्ये त्यांची चांगलीच ओळख निर्माण त्यांनी केली. त्यांचे कार्यकर्ते देखील सोशल मीडियावर सक्रिय असतात. OBCचा दुसरा चेहरा म्हणजे माधव निर्मळ त्यांनी एक मतदारसंघात फिरण्याचा धडाकाच लावला आहे. माधव निर्मळ एक उद्योगपती आहेत व ते प्रकाश सोळंके यांचे निकटवर्तीय होते. मात्र OBC व मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांची आता वेगवेगळी भूमिका आहे. त्यांना देखील आता आमदारकीचे स्वप्न पडू लागलेत. त्याचबरोबर चौसाळा मतदारसंघाचे माजी आमदार केशवदादा आंधळे हे देखील इच्छुक उमेदवार असू शकतात. माजी आमदार केशवदादा आंधळे हे स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेब ऊसतोड महामंडळाचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि वडवणी तालुका आणि धारूर या दोन तालुक्यामध्ये ऊसतोड मजुरांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. ऊसतोड मजूर हे कोणाच्या पाठीमागे उभं राहतील तोच आमदार होईल असं देखील आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्याचबरोबर मोहनराव जगताप हे देखील इच्छुक उमेदवार आहेत. लोकसभेला पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारादरम्यान सभेमध्ये अचानक उठून अचानक असं त्यांना वक्तव्य केलं की पक्षानं जर मला तिकीट नाही दिलं तर मी पक्षात नसेल.
हे देखील त्यांचं वक्तव्य होतं. गेल्या वेळेस त्यांना भाजपने तिकीट टाळून आडसकर यांना तिकीट दिलं होतं आणि आडसकरांचा पराभव झाला होता. मात्र आता महायुती आहे, या महायुतीमध्ये कोणाची मर्जी चालणार? मुंडे बहीण भाऊ हे महायुतीत माजलगाव मतदारसंघात तिकीट कोणाला देणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे. असे अर्धा डझन उमेदवार माजलगाव मतदारसंघात आहेत आणि माजलगाव मतदारसंघाची मर्जी, माजलगाव मतदारसंघात कोणाची मर्जी चालणार हे मात्र आता वेळ आल्यावरच समजेल. धन्यवाद.